असे काहीतरी प्रत्येकामध्ये आहे. बघा, मनुष्य मृत पावला, मृत पावल्यानंतर याच्यामध्ये म्हटलेले आहे, काही म्हणतात की तो मृत आहे, काही म्हणतात तो पुढच्या गतीला गेला. शरीर तर तिथे पडलेलं आहे, शरीराची हालचाल थंडावली आहे, सर्व अवयव हळूहळू थांबत चाललेले आहेत, तरी सुद्धा प्रत्येकाच्या अंतस्थ गाभामध्ये असे काहीतरी आहे की जे नष्ट होत नाही. ते काय आहे ते तू मला सांग. ह्यालाच स्वतःविषयीचे ज्ञान किंवा आत्मविद्या असं म्हटलेलं आहे उपनिषदात. तर नचिकेतानी त्याला आत्मविद्येचे ज्ञान देण्यासाठी तो आग्रही आहे आणि वारंवार तो वारंवार यम त्याला सांगतोय, तू दुसरं काहीतरी माग, पण हे मागू नकोस. पण नचिकेता आपल्या मागण्यावर ठाम आहे आणि तो परत परत म्हणतोय की हे सोडून मला दुसरं काही नको. यमराजाने त्याला अनेक प्रलोभनं दाखवली. काय प्रलोभनं दाखवलीत आपण पाहिली. अपार संपत्ती, अख्ख्या पृथ्वीवरचं राज्य, मागेल तेवढी भूमी, 100 वर्ष जगतील असे पुत्र पौत्र, धन संपदा, सुवर्ण, एवढं सगळं त्याला सांगितलं. nachiket नाही म्हणाला. आता ही जी प्रलोभनं आहेत ना, ती प्रलोभनं कशी आहेत बघा. स्वामी योगात्मानंद असं म्हणतात, ही जी प्रलोभनं आहेत ती आपल्याला दिसत नाही, दृष्टीआडची प्रलोभनं आहे. त्याला तो नाही म्हणाला. मग यमराजांनी काय केलं, त्याच्या समोर जी दिसतील प्रलोभनं ती त्याला दाखवली. स्वर्गातून रथ आणले खाली आणि सुंदर अप्सरा त्या रथात बसलेल्या. आणि यमराज त्याला म्हणाले, ह्या बघ, ह्या अप्सरा, ह्या तुला तुझ्या सेवेत मी देतो, ह्या कायम तुझ्याकडे राहतील, त्यांच्याकडून सेवा करून घे. म्हणजे का आधी जी प्रलोभनं न दिसणारी होती, दिसणारी प्रलोभनं पुढे आली. मनुष्याचं नेहमी काय असतं की न दिसणारं काही असेल तर त्याचा त्याग करणं सोपं असतं. समोर दिसणारी जी वस्तू असेल तिचा त्याग करणं कठीण असतं. आता उदाहरणार्थ बघा, समजा एखादा डायबेटीसचा पेशंट आहे, त्याला साखर खायची नाही. त्याला मित्रांनी सांगितलं की आज तू माझ्याकडे ये, भरपूर आईस्क्रीम करणार आहोत आणि आईस्क्रीमची पार्टी आहे. तो म्हणतो, नाही रे बाबा, मला शुगर काही खायची नाही, मी काही येणार नाही, संपला विषय. पण एखाद्याने त्याच्या हातामध्ये त्याच्या आवडीचं आईस्क्रीम असलेला कप आणून दिला आणि सांगितलं, हे घे, हे तू खा, अरे खा रे, काही होत नाही. मग जे प्रलोभन आहे, मग जो लोभ सुटतो, असं वाटतं एक चमचा खाऊन बघायला काय होतं, मग थोडंसं आपण खातो, अजून थोडं खाऊया, काय होतं, आता एवढं खाल्लंय तर खाऊन टाक सगळं, असं मित्र म्हणाला तर तो खाऊन टाकतो. म्हणजे जे दृश्य प्रलोभन आहे त्याचा त्याग करणं खूप कठीण असतं.
परंतु छोट्याशा नचिकेताने तोही त्याग केला. त्या अप्सरासमोर साक्षात त्याच्या असताना सुद्धा तो त्या प्रलोभनाला बळी पडला नाही. म्हणजे इथे आता काय आहे की यमराज त्याची परीक्षा घेत आहेत की हे जे आत्मज्ञान आहे ते आत्मज्ञान ग्रहित म्हणजे ऍब्सॉर्ब करण्यासाठी ते त्याला मी दिलं तर तो ते समजू शकेल का, इतकी पात्रता त्याच्यामध्ये आहे का, तो उत्तम साधक झाला आहे का आणि त्याला वैराग्य आले आहे का, हे बघण्यासाठी म्हणून यमराज त्याला वारंवार वेगवेगळी प्रलोभन दाखवतात. आता सामान्य एखादा माणूस तिथे असता तर तो काय म्हणाला असता, आता तर माझं अजून यौवन सुरू व्हायचं आहे, तर हे सगळं आपण घेऊया, मौज मजा करूया. आता काय करायचंय आपल्याला आत्मज्ञान घेऊन, आपण मेल्यावर कळणारच आहे ना, आणि आता मला त्याचा काय उपयोग आहे त्या आत्मज्ञानाचा, आता तर मी या जगामध्ये आहे, मग मला सगळी ऐहिक सुख उपभोगायला जर समोर उभी आहेत माझ्या, तर मी का घेऊ नये. आणि नंतर एखाद्याने असाही विचार केला असता, समजा मी या सगळ्याला नाही म्हटलं आणि यमराजाने आत्मज्ञान दिलंच नाही, बरं त्यांनी ते दिलं आणि मला समजलंच नाही, तर मला त्याचा काय उपयोग, ज्याचा मला उपयोग आहे ते मी आता घेऊन घेतो, पुढचं पुढे बघूया. तर असं जो असा विचार सामान्य व्यक्ती करते, त्याला वाटेल सामान्य व्यक्तीला की नाही तर हेही गेलं आणि तेही गेलं आणि हातात काहीच येणार नाही, त्यामुळे तो पटकन हो म्हणून बसतो. म्हणजे वैराग्याचा अभाव असल्यामुळे भले काय आणि वाईट काय, आपल्याला योग्य, आपल्याला हितकारक काय आहे आणि आपल्याला हानिकारक काय आहे हे त्याला समजत नाही, कारण सगळ्यांची विवेकबुद्धी इतकी प्रगल्भ नसते. मनुष्य सगळे सेमच असतात, सारखेच असतात मनुष्य प्राणी, आणि मनुष्य प्राण्यामध्ये निवडीची बुद्धी, तो निवड करू शकतो. बाकीच्या प्राण्यांमध्ये तसं नाहीये, ते निवड करू शकत नाही, ते समोर आलं ते खातात. पण मनुष्य प्राणी निवड करू शकतो. त्यामुळे चांगलं काय आणि वाईट काय ही विवेकबुद्धी ज्याला आहे आणि जो सहजी वाईटाचा त्याग करून चांगलं घेतो आणि ज्याच्यामध्ये वैराग्य उत्पन्न झालेले आहे आणि जो मोहाला बळी न पडता वैराग्याचा मोहाचा त्याग करून वैराग्यावर त्याची अपार श्रद्धा आहे आणि वैराग्य त्याच्या मनामध्ये हळूहळू उदय होत आहे आणि उदय पाहून आता तो पूर्णपणे वैराग्य त्यांनी आत्मसात केले आहे आणि त्याला काही नको आहे, अगदी काही नको आहे. त्यामुळे असा जो साधक आहे तोच आत्मज्ञान घेण्यास योग्य होय असं यमाने म्हटलेलं आहे. आता प्रत्यक्ष यमराजांनी नचिकेताला सांगितलं. कधी कधी काय बघा वाटेल की म्हणजे हल्ली आपल्या नेहमीच उदाहरण देते, एखादा मुलगा म्हणेल, त्याला मनात आवडत असेल घ्यावं घ्यावं घ्यावं, किंवा त्याला असं वाटत असेल की हा मला आत्मज्ञान मिळणार आहे मग मी तेच घेईन, पण नको नको, पण आता यमराजाला सांगायचं कसं, तर जनरली काय होतं बघा, नाही बाबा नाही म्हणतायत, आई नाही म्हणते, नाही तर मी घेतलं असतं. तर नचिकेताला प्रत्यक्ष यमराजांनी सांगून देखील तो त्या गोष्टी ऐकणारा नव्हता. म्हणजे त्याचं त्याला त्याची विवेकबुद्धी होती, तो उत्तम साधक झाला होता आणि तो त्याच्या मनात हाही विचार आला की धनानी कोणी कधी तृप्त होत नाही. स्वामीजी सुद्धा असं म्हणतात की धन ही अशी वस्तू आहे की त्या वस्तूमध्ये तृप्ती देण्याचे सामर्थ्य नाहीच आहे, तर तो कशी तृप्ती देईल? जितकं धन आपण कोणी आपल्याला देऊ करू किंवा मिळेल तितकं धन आपल्याला हवंच असतं. अजून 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 हा ध्यास काही आपला संपत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीला अशी व्यक्ती आत्मज्ञान देण्यास पात्र नाही. ते यम बघत होता की छोटासा nachiket आत्मज्ञान ग्रहण करण्यास पात्र आहे की नाही. पण nachiket परत परत म्हणत होता, मला दुसरे काही मागायचे नाही, मिळवण्यासारखी एकच गोष्ट आहे ती म्हणजे आत्मज्ञान. ते मला द्यायचे असेल तर द्या, दुसरे काहीही घ्यायची माझी तयारी नाही. तर नचिकेताचा तो दृढ निश्चय बघून यमराज मनामधून खूप संतुष्ट झाले आणि अतिशय उत्तम शिष्य लाभल्यामुळे त्यांना परमानंद झाला. तर इथे आपला पहिला अध्याय समाप्त झालेला आहे आणि आता दुसऱ्या अध्यायामध्ये बघा, दुसऱ्या अध्यायाचा पहिला हे सुरू होतोय. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, पहिला श्लोक सुरू होतोय, श्रेयः अन्यत् प्रेयः अन्यत् ते उभे पुरुषं नानार्थे सीमितः श्रेय आददानस्य साधु भवति उ यः प्रेयः वृणीते अर्थात हीयते. आता यमराजांनी इथे किंवा कठोपनिषदामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये, पहिल्या अध्यायाच्या दुसऱ्या भागामध्ये काय सांगितलेलं आहे की श्रेयस आणि प्रेयस यातला फरक सांगितलेला आहे. यमराज आता नचिकेताला सांगत आहे, ज्ञान द्यायला त्यांनी हळूहळू सुरुवात केली आहे. तो म्हणतो श्रेयस म्हणजे आपला हितकारक, आपल्याला जे हितकारक आहे तो मार्ग, आणि प्रेयस म्हणजे आपल्याला जे आवडतं ते, आपल्याला आवडीची गोष्ट म्हणजे प्रेयस, आणि श्रेयस म्हणजे आपल्याला योग्य आहे अशी गोष्ट. श्रेय म्हणजे शुभ, श्रेय म्हणजे कल्याणकारक, ही एक गोष्ट आहे. आणि प्रेय अर्थात आवडणारी, ही त्याहून भिन्न गोष्ट आहे. हे दोन्ही मनुष्याला वेगवेगळ्या प्रकारे बंधनात ठेवतात. श्रेयस आणि प्रेयस या दोन अशा गोष्टी आहेत की त्या मनुष्याला वेगवेगळ्या प्रकारे बांधून टाकतात.
त्यापैकी जो श्रेय मार्ग स्वीकारतो, श्रेयाला स्वीकारतो त्याचे भले होते, आणि जो प्रेयाला स्वीकारतो, प्रेयाप्रमाणे वागतो, तो जीवनाच्या लक्ष्यापासून भ्रष्ट होतो. जीवनाचे लक्ष्य काय आहे? आत्मज्ञान मिळवणे. तर ज्यांचं लक्ष आत्मज्ञान मिळवणं हे असतं त्यांनी जर प्रेयसाचा स्वीकार केला तर तो लक्ष्यापासून भ्रष्ट होतो, त्याचं लक्ष दुसरीकडेच जातं, भरकटतं. श्रद्धासंपन्न बालक nachiket आत्मज्ञान हवे आहे, केवळ आत्मज्ञानच हवे आहे आणि ते सोडून दुसरं काहीही त्याला नको आहे. आणि यमराजांनी त्याबद्दल यमराज त्याची कठोर परीक्षा घेत आहे. सुरुवातीला अनेक प्रलोभने त्याला दाखवली, त्याला तो नाही म्हणाला. तर हळूहळू यमराजांच्या मनामध्ये तो उत्तम साधक आणि उत्तम आत्मज्ञान घेण्यासाठी अतिशय उत्तम ग्राहक असू शकतो असं यमराजाच्या मनामध्ये हळूहळू येत आहे. मनुष्यापुढे दोन प्रकारची बंधने आपण बघितलं पहिल्या श्लोकात, श्रेयस आणि प्रेयस. श्रेय आणि प्रेय. श्रेय म्हणजे कल्याणकारी, मग ते म्हणजे कल्याणकारी म्हणजे चांगले, विवेक बुद्धीस योग्य वाटणारे, प्रेय म्हणजे आवडणारे. आता बघा कधी कधी काय होतं, हे जे श्रेयाचे ग्रहण आणि प्रेयाचे ग्रहण आहे हे वस्तू घेणे किंवा एखादा मार्ग निवडणे ह्याच्यासाठी वापरलेले शब्द नाहीये, तर त्या वस्तूंच्या घेण्यामागची तुमची प्रवृत्ती काय आहे, हे ह्या प्रवृत्तीतून तुम्ही श्रेयस खरोखर आत्मसात श्रेयसाची निवड केली आहे का प्रेयसाची निवड केली आहे हे दिसून येतं. आता प्रवृत्ती बघा, कधी कधी एखादी जी प्रेयस अशी चीज असते, प्रेयस अशी वस्तू असते, ती मी स्वीकारली, पण ती श्रेयस सुद्धा असू शकते. प्रेयस म्हणून स्वीकारलेली वस्तू श्रेयस सुद्धा असू शकते. म्हणजे असं म्हणता येईल का की त्यांनी श्रेयस मार्ग निवडला? तुमची त्यामागची भावना काय आहे, कोणत्या वृत्तीने तुम्ही ती स्वीकारली आहे, ह्याला महत्व आहे. आता कसं महत्व आहे बघा, समजा एखादा मुलगा आहे, तो मॉर्निंग वॉकला रोज जातो. आता मॉर्निंग वॉकला जाणं हे तर खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे श्रेयस मार्ग आहे तो, त्याची तब्येत चांगली होणार आहे, त्याला लवकर उठायची सवय लागणार आहे, सूर्यदेवाच्या पहिल्या किरणाची त्याच्यावर कृपा होणार आहे. सगळंच अतिशय उत्तम असं आतापर्यंत आपण समजत आलो की रोज पहाटे उठून मॉर्निंग वॉकला जाणे त्याला ते आवडते, प्रेयस आहे, ते फायदेशीर पण आहे, म्हणजे प्रेयस आणि श्रेयस एकच आहे. पण आता त्याची त्याच्या मागची भावना बघा, जो तो जिथे मॉर्निंग वॉकला जातो तिथे त्याची मैत्रीण येते त्याला भेटायला, आलं लक्षात? म्हणजे आता त्यांनी श्रेयस बरोबर श्रेयस वाटणारी गोष्ट प्रेयस मध्ये बदलली. कशी बदलली? त्या मैत्रिणीला भेटायला म्हणून तो तिथे जातो. आपली तब्येत चांगली व्हावी, आपण पहाटे उठतोय, हे चांगलं आहे, आपल्याला मॉर्निंग वॉकला जाऊन लाभ होणार आहे, ह्याच्याकडे तो बघित नाही. हे त्याच्या मनात नाहीये. म्हणजे त्याची वृत्ती काय आहे की ती येते म्हणून मी जातो. म्हणजे त्यांनी त्या वस्तूचे ग्रहण ती आवडते म्हणून केलेले आहे की ती श्रेयस्कर आहे म्हणून केलेले आहे. तुम्ही काय सांगाल? ती मुलगी आवडते, तिला भेटायला मिळतंय म्हणून तो जातोय. त्यामुळे त्यांनी जो मार्ग स्वीकारला आहे तो प्रेयस तर आहेच, पण जरी तो श्रेयस असला तरी सुद्धा त्यामुळे त्याचा फायदा होणार नाही. आत्मज्ञान घेण्यासाठी जी मनाची बैठक लागते ती बैठक त्याची तयारच होणार नाही, कारण तो त्या मुलीला भेटायला जातोय. हो की नाही? तो काय असं श्रेयस मार्ग त्यांनी स्वीकारला नाहीये. त्यांनी जो प्रेयस मार्ग स्वीकारलाय तो आपोआप श्रेयस आहे असं वाटतोय असे नाही तो, कारण त्यामुळे त्याला मॉर्निंग वॉकचे फायदे पण मिळतील. म्हणून इथे म्हटलेलं आहे उपनिषदामध्ये की तुम्ही जे स्वीकारतात ते जरी श्रेयस असलं तरी सुद्धा त्याच्या मागची वृत्ती काय आहे हे तुम्ही बघायला पाहिजे. आता नचिकेत्यामध्ये या श्रेय प्रेय यांचा विवेक व त्या अनुरोधाने झालेले श्रेयाचे ग्रहण व प्रेयाचा त्याग यांच्यामुळेच तो आत्मज्ञान प्राप्तीसाठी अधिकारी ठरला आहे. कारण एवढी सगळी प्रलोभनं जी सामान्य माणसाला कदापि मिळणं शक्य नाही ती त्याच्या समोर उभी होती. ते सर्व यमराजांनी त्याला देऊ केलं होतं, तरी सुद्धा तो त्याला नाही म्हणतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये त्याची श्रद्धा दृढ होत चालली आहे आणि तो त्याचा विवेकी स्वभाव दिसून येतो आणि तो अतिशय उत्तम असा आत्मज्ञान ग्रहण करण्यास, जे ब्रह्मज्ञान आहे ते ग्रहण करण्यास तो अतिशय उत्तम असा साधक आहे अशी यमराजाची हळूहळू खात्री पटत आहे. पुढचा श्लोक याच्यामधला आहे, श्रेयःच प्रेयःच मनुष्यम एतः धीरः तो समपरित्य विविनक्ति धीरः प्रेयसः श्रेयः अभिवृणीते मंद योगक्षेमात प्रेयो वृणीते. याचा अर्थ श्रेय आणि प्रेय हे दोन्ही मार्ग मनुष्यासमोर उपस्थित होतात. प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपल्या समोर हे उभं असतं, आवडीचं काय आहे आणि हितकारक काय आहे. जो मनुष्य ज्याची विवेकबुद्धी शाबूत असते आणि जो मनुष्य आवडीचं आणि हितकारक ह्याच्यामध्ये भेद करू शकतो, त्यातला भेद ओळखू शकतो विवेकाने, आणि कितीही आवडीचं असलं तरी प्रेयसाचा त्याग करून श्रेयस मार्ग स्वीकारतो, तो आत्मज्ञान मिळण्यास योग्य असा ठरतो.
तर आता श्रेय आणि प्रेय यांच्याबद्दल नीट विचार करून बुद्धिमान जो मनुष्य असतो, धीर हा याचा अर्थ बुद्धिमान, बुद्धिमान मनुष्य त्यातला एक मार्ग निवडतो आणि बुद्धिमान प्रेयापेक्षा श्रेयाचे श्रेष्ठत्व बघून श्रेय निवडतो. तर निव्वळ उपभोगाची लालसा असणारा मंदबुद्धी माणूस मात्र प्रेयाची निवड करतो. पुढच्या श्लोकामध्ये उपनिषदकारांनी श्रेय आणि प्रेय म्हणजे काय यातील फरक समजावून सांगितलाय. आणि प्रेय म्हणजे आवडतं, श्रेय म्हणजे हितकारक असा त्याचा अर्थ दिलेला आहे. आणि कधी कधी प्रेय हितकारक पण असतं, म्हणून कोणाचीही दिशाभूल होता कामा नये. तुम्ही ते श्रेयस मार्ग कोणती वृत्ती मनात ठेवून स्वीकारला आहे ह्याच्यावर तुम्ही आत्मज्ञान प्राप्त करण्यास योग्य आहात की नाही हे ठरते. आलं लक्षात? श्रेयस आणि प्रेयस. आता ही संपूर्ण हा जो भाग आहे तो यमराज त्याला समजावून सांगतोय किंवा उपनिषदामध्ये असं म्हटलेलं की काय श्रेयस आहे आणि काय प्रेयस आहे. यमराज त्याची परीक्षा घेतोय की त्यांनी प्रेयसाचा त्याग करून श्रेयस मार्ग निवडला आहे म्हणून तो योग्य शिष्य होत आहे किंवा योग्य शिष्य झाला आहे. पुढचा श्लोक असा आहे, nachiket सहात्वम प्रियांच प्रियरूपान कामान अभिध्यायन तेषाम अत्यसाक्षी सत्वम एतां वित्तमयं सुर्गां यस्यां बहुतं मनुष्यत्वां मज्जन्ति न.